नमस्कार मित्रांनो, तर हे आहेत आपल्या मित्राच्या शेतातील ताजे ताजे हिरवेगार करटुले. करटुले आता आपण कट करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर दोन कांदे आपण चिरून घेतलेत मस्त. कांद्याची क्वांटिटी आपण वाढवू शकतो, दोनच्या ऐवजी तीन घेऊ शकतो. त्याच्यानंतर लसूण सोलून घेतला, थोडे आल्याचे तुकडे घेतलेत आणि थोडी हिरवी मिरची. त्याच्यानंतर एक टोमॅटो आपण काय केला आहे, कट करून घेतला. असं बारीक टोमॅटो चिरून घ्यायचं मस्त. टोमॅटो पण आपण एकच्या ऐवजी दोन करू शकतो. आता कढईमध्ये आपण तेल सोडलं, तेल थोडं तापू दिलं आणि त्याच्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकले. जिरे मोहरी फुटल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांदा टाकला परतायसाठी. आता कांदा आपण काय करायचं आहे, मस्त परतून घ्यायचं. एक पाच मिनटं कांद्याला मस्त परतू द्यायचं. त्याच्यानंतर थोडीशी हळद टाकली त्याच्यामध्ये. आता आपण काय केलं आहे, ती पहिली जी कढई होती ती छोटी पडते भाजीला, म्हणून दुसऱ्या कढईमध्ये थोडंसं तेल सोडलं मोठ्या, त्याच्यामध्ये लसूण आणि आल्याची पेस्ट टाकली. आता लसूण आल्याची पेस्ट आपण परतून घेऊ. तिला एकदा थोडासा ब्राऊन कलर आला की त्याच्यामध्ये काय करायचं आहे, टोमॅटो टाकायचा, हलवून घ्यायचा. त्याच्यानंतर हिरवी मिरची हिरवी मिरची टाकायची आणि त्याला हलवून घ्यायचं. आता जो कांदा आपला परतलेला आहे त्याच्यामध्ये आपण काय केलं आहे, कटिंग केलेले जे करटुले आहेत ते परतायसाठी कढईमध्ये टाकलेत. त्याला मस्त हलवून घ्यायचं, एकदम सारखं हलवत राहायचं खालीवर, की जेणेकरून काय होईल, ते चांगले परततील. आणि ते सगळे परतून झाले की काय करायचं, त्याच्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ टाकायचं आणि त्याच्यानंतर वरतून शेंगदाण्याचा कूट टाकायचा. हे सगळं एकत्र केलं की त्याला हलवून घ्यायचं आणि एक दहा मिनटासाठी मस्त शिजून द्यायचं, झाकून ठेवायचं. त्याच्यानंतर अधूनमधून खालीवर हलवत राहायचं उलटण्याने आणि चेक करायचं की भाजी शिजली की नाही. भाजी आता जवळपास शिजलेली आहे. आता आपण कढई उतरून घेतली खाली आणि मस्त भाजी हलवून घ्यायची आणि ताटामध्ये वाढून घ्यायची आपल्याला खाण्यासाठी. आता आपण भाजी घेतली ताटामध्ये.
आता ही भाजी आपल्याला कशासोबत खायची, बाजरीच्या भाकरीसोबत की चपातीसोबत? तर आपण बाजरीच्या भाकरीसोबत खाऊया. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.